लेखक, प्रकाशक, सन्माननीय मंच आणि उपस्थित आपण सारे, सामाजिक कृतज्ञता निधीच्या अनुषंगानं निधी संकलनाच्या कामात व्यस्त असताना दिवंगत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत एका शाळेच्या मुख्याध्यापकांना आमची भेट झाली. उपास करा, 5 रुपये आणून द्या, अशी निधी संकलनाची पद्धत होती. आपसूक त्यांच्याशी चर्चा होत असताना चहा आला, चहासोबत बिस्किट आलं आणि बिस्किट आल्यावर आम्ही खाल्लं, मुख्याध्यापकांनी काही ते घेतलं नाही. दाभोळकरांनी विचारलं का का नाही? म्हणजे आज उपास आहे. उपासाला बिस्किट चालत नाही का? तर म्हणे नाही चालत. का चालत नाही? म्हणजे चालत नाही म्हणून चालत नाही. साबुदाणा चालतो का? तर म्हणे हो. का चालतो? चालतो म्हणून चालतो. भाजप निवडून कशी आली? आली म्हणून आली. काँग्रेस का नाही आली? महाविकास आघाडी का नाही आली? नाही आली म्हणून नाही आली. या एकंदरीत अहंकाराच्या अविवेकी गुऱ्हाळामध्ये तुरटी फिरवण्याची निदांत एक आवश्यकता होती आणि ती आवश्यकता मला असं वाटतं की भाजप ही जिंकली कशी, म्हणजे अजूनही त्याच्याकडे जाऊन शब्द काय ते खात्री करून आम्हाला बोलावं लागतं. हा तुरटी फिरवण्याचा प्रयत्न होईल अशी मी आशा बाळगतो. आणि जेव्हा सर्वच म्हणतात की हे पुस्तक आमचं, एक आमचे पोलीस अधीक्षक होते, त्यांच्याकडे सांगलीतल्या लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना मी गेलो आणि सगळं बोलत असताना त्यांनी लिहिलं आणि लिहिल्यानंतर ते म्हणाले की बा, काल तुमच्या विरोधातले लोक आले होते आणि त्यांनी माझ्यावर हेच आरोप केले, आजही तुम्ही माझ्यावर हेच आरोप केले, याचा अर्थ माझा तपास बरोबर सुरू आहे. आज त्याची दुसरी बाजू समजायला मिळाली की आम्ही म्हणतोय फार चांगलं पुस्तक आहे आणि भारतीय जनता पक्ष म्हणते की हे फार चांगलं पुस्तक आहे. त्यामुळे वाचायची चाळायची काही आम्हाला बाय डिफॉल्ट विरोधक असल्यामुळे बहुतेक गरज नाही. आदरणीय भास्कररावजी साहेब, मी पायऱ्या उतरत असताना मला ते अध्यक्ष अध्यक्ष आवाज देत होते. माझं काही लक्ष नव्हतं, कारण माझ्या बाजूचा माझा सहकारी पुस्तकाच्या अनुषंगाने माझ्याशी चर्चा करत होता. खाली आल्यावर ते म्हणाले, का हो, मी एवढा आवाज देतोय, मलाही जरा ओशाळल्यासारखं झालं. मग ते म्हणाले, तुम्ही वाचलं का? मी सांगितलं, म्हटलं हो, मी थोडंसं काल चाललं, वाचायचा प्रयत्न केला. काय बोलायचं त्याच्यात? म्हटलं आपल्याला बोलायसाठी त्याची काहीच आवश्यकता नाही. आपण राजकीय सभेमध्ये जसं विरोधक म्हणून बोलतो तसं बोलायला काही हरकत नाही. हा विनोदाचा जरी भाग असला तरी एवढ्या सहजतेने.
या निवडणुकीच्या विश्लेषणाकडे किंवा एकंदरीत लोकशाहीकडे आपल्याला बघता येणार नाही. आणि याचं कारण असं की दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी गेल्यावर चर्चिलनी खूप मोठा अपमान त्यांचा केला. आपल्या देशाची, देशव्यवस्थेची, समाजाची आणि हा इतिहासातच अस्तित्वात नसणाऱ्या देशाच्या अनुषंगानं बरेच आव्हान प्रति आव्हान दिले आणि सरती सरती शेवटी म्हटलं की जर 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 आणि जर आम्ही गेलो आणि तुम्हाला तुम्ही जे काय म्हणता ते स्वातंत्र्य दिलं तर तुमच्या देशाचा मालक कोण राहील? हे सांगताना चर्चिलने हेही सांगितलं की आमची जी क्वीन आहे ही आमच्या साम्राज्य न मावळणाऱ्या सूर्याच्या एवढ्या मोठ्या साम्राज्याची ती मालकीन आहे, तुमच्या देशाचा मालक कोण राहील? तेव्हा जे ऐतिहासिक उत्तर आपल्या जवळ आहे की आमदार राहणार नाही, खासदार राहणार नाही, मंत्री राहणार नाही, मुख्यमंत्री राहणार नाही, प्रधानमंत्री राहणार नाही, भारताच्या स्वातंत्र्यानंतर सर्वसामान्य माणूस या भारताचा मालक राहील आणि तो मालक संवैधानिक मूल्याच्या अनुषंगानं लोकशाही to the people, by the people, for the people ही चालवत असताना एक मताचा आपल्याला अधिकार मालक बनवण्याकरता दिला आणि नेमकेपणाने तेच मत दिल्यानंतर जर त्या मूलभूत आपल्या अस्तित्वावर नव्हे नव्हे तर या देशातल्या भारतीय नागरिकाच्या मालक असण्याचा अधिकारावर जर प्रश्न अर्थचिन्ह निर्माण होत असतील तर त्या संदर्भात सखोल चर्चा, चौकशी याची निदान आवश्यकता आहे असा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे बॅलेटवर झाली पाहिजे, ईव्हीएम वर झाली पाहिजे, पहिले काय होत होतं, आता काय होत होतं, ते एक नॉईस फार मोठ्या प्रमाणावर हा सगळी दूर एक गोंगाट, एक गोंधळ ऐकू येतोय आणि प्रत्येक जण ही आपापल्या पद्धतीने आपापल्या सोयीनी त्या संदर्भात बोलत आहे. हे लोकशाहीच्या अनुषंगाने निश्चित चांगलं नाही. त्यामुळे कोण जिंकलं कोण हारलं या सगळ्या चर्चेमध्ये मलाही एक स्वरूपाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण करायचा आहे की या सगळ्यामध्ये लोकशाही हरते का हो? लोकशाही पराजित होते का? आणि जर लोकशाही जर यामध्ये पराजित होत असेल किंवा पराभवाच्या छायेत येत असेल, आपण जर हुकुमशाहीच्या सावटाखाली जर जात असलो तर निश्चित स्वरूपामध्ये एका आंदोलनाची, मोठ्या चर्चेची आणि आत्मपरीक्षणाची तयारी ही झाली पाहिजे. रामाचं नाव घेऊन राजकारण आपल्या देशात सुरू आहे, मात्र रामाने अग्निपरीक्षेची जी तयारी सीतेच्या संदर्भात दाखवली ती जर तयारी रामाचा रामनामाचा जप करत असताना जर अग्निपरीक्षाच करायची नाही आणि प्रश्न निवडणूक आयोगाला विचारल्यानंतर जर लाभार्थी स्वरूपातलेच लोक त्याचं जर उत्तर देत असतील तर आपला देश हा खरंच लोकशाहीकडे चाललाय असं म्हणण्याला कुठेतरी दुजोरा मिळतो. मात्र आरोप करून या ठिकाणी थांबता येणार नाही. नागरिकांच्या अनुषंगानं, लोकशाहीच्या अनुषंगानं आपण सर्वच जण म्हणतो की लोकशाही वाचवायची आहे, तगवायची आहे, तरायची आहे आणि त्यापेक्षा पुढे जाऊन आपल्याला परिपक्व मॅच्युरिटी लेवलला घेऊन जायची आहे. रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी आपण स्वीकारली.
एक प्रतिनिधी खासदार पाठवा, एक प्रतिनिधी आमदार पाठवा. वास्तविक पाहता 75 वर्षांनंतर राजीवजी, आपल्याला आता पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसीच्या पलीकडे आता पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी कशी करता येईल आणि नागरिकांनाही या लोकशाहीच्या संचालनामध्ये, या गव्हर्नन्समध्ये भागीदारी कशी सुनिश्चित करता येईल यावर त्या कालखंडात आपण करायला हवी होती. त्या कालखंडात आपण आता मूलभूत स्वरूपाच्या आपल्या लोकशाहीच्या जर मतांच्या संदर्भात चर्चा करत असलो तर ही बाब निश्चित स्वरूपाची आपल्यासाठी चिंतनीय आहे, एवढंच सांगतो. या पुस्तकाच्या संदर्भामध्ये जी तुळशीदासजींनी जी एकंदरीत सर्व भूमिका आहे आणि त्यांना भाजपच्या प्रवक्ता महोदयांनी त्याला हिंदी इंग्रजी करा जे सांगितलं, ते खरोखर म्हणजे आज भाजप प्रवक्ता आणि काँग्रेस ते म्हणतात हे खरंच झालं पाहिजे. आणि या निमित्ताने तरी राहुल गांधींनी काय म्हटलं होतं लोकसभेमध्ये भाषण करताना हे तरी एकदा वाचल्या जाईल. कारण राहुल गांधींनी जो लेख लिहिला आहे हा काय पेपरमध्ये आलाय असं नाही, आता सगळा जो कंटेंट आहे हा लोकसभेमध्ये त्यांनी हा तिथे मांडला आणि लोकसभेमध्ये कुठलाही राजकीय आविर्भाव न आणता त्यांनी मुद्दे निहाय जे मुद्दे त्या लिहिले, लेखात लिहिले आहेत तेच मुद्दे हे सभागृहात उपस्थित केले आणि यामध्ये पक्षाच्या पलीकडे जाऊन याची चौकशी झाली पाहिजे हे मुद्दे त्या ठिकाणी सांगितले. मात्र त्या संदर्भात जर चौकशी होत नसेल, करण्याची आवश्यकता आहे का, तुम्ही कोण झाले विचारणारे, हा अहंकार आपण आपल्या ठिकाणी ठेवू. त्याचा अभिनिवेश जो असेल तो तात्कालिक मात्र पुरोगामी जर आरोप होत असतील तर त्या आरोपाच्या अनुषंगानं आणि दिलेली आहे त्या सगळ्याच्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे. आणि तोही लेख यामध्ये राहुल गांधींचं जे भाषण आहे हे यामध्ये लिहिलेलं आहे. ज्या सोबतच जो वोट जिहाद नावाचा, कारण असे काही शब्द आता वापरल्यानंतर लगेच लोकांना आकलन होतं. एक नरेटिव्ह नावाचा एक शब्द जो 10-15 वर्षापूर्वी राजकारणात, समाजकारणात किंवा माफ करा पत्रकारितेतही हा शब्द हा कोणाला माहित नव्हता, हा आता नेरेटिव्ह नावाचा एक नवीन एक शब्द, माफ करा एक नवीन बाब हा कुठेतरी दादागिरी करू पाहतोय. आणि पहिले काही वेगवेगळे टप्पे आले, कधी शैक्षणिक संस्थातून नफा, कधी बांधकामातून नफा, कुठे कोणत्या कारखानदारीतून नफा. तसाच आता एक नेरेटिव्ह नावाचा जो एक प्रचलित शब्द जो आम्ही अस्तित्वात आणून दाखवू आणि त्याचे मॅनेजमेंट, निवडणुकीमध्ये प्रचार प्रसार, डोर टू डोअर हे होते, या शब्दांपेक्षाही आता मोठे मॅनेजमेंट, मायक्रो मॅनेजमेंट, नेरेटिव्ह हे जे शब्द येत चाललेले आहेत हे स्वागतार्ह आहेत का हे आपल्यासाठी घातक आहेत, याचा विचार खरोखरच आपल्याला सर्वांना करण्याची ही वेळ आलेली आहे. आणि या नेरेटिव्ह मध्ये जो संदेश द्यायचा, आता जाती जातींचं जे राजकारण आहे, आडनावावरून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित बहुतांश हे महाराष्ट्रातच गेले, ते गेल्यानंतर नावासोबत लगेच जात विचारण्याची एक पद्धत.
ही उत्तर भारतात विशेष करून ही प्रचलित आहे. महाराष्ट्रामध्ये कोण कोणत्या जातीचा, आपल्या सगळ्यांच्या आडनाव असे आहेत की त्याचा अंदाज येत नाही. मात्र त्या उत्तरेतील काही प्रदेशांसारखं आता आपले सगळ्यांच्या जाती ज्या आहेत ह्या आपल्या नावापेक्षाही ह्या मोठ्या व्हायला लागल्या आहेत. किराणा दुकानात सामान घेताना जातीच्याच माणसाकडून किराणा घेणे, आपल्याच जातीच्या संस्था चालकाच्याच शाळेमध्ये मुलं शिकायला पाठवणे, आपल्याच जातीचा माणूस हा आपल्या गावात प्रवचनाला कीर्तनाला बोलवणे, इथपर्यंत हा जो जातीवाद गेलाय हा जनरेट कुठून झाला, कोणत्या बंगल्यातून झाला, कोणत्या आंदोलनामुळे झाला, तो कोणत्या देशातून झाला, हा विषय आपल्या ठिकाणी आहे. त्याच्यावर काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही. मात्र दोन प्रवर्गांवर विरोधात ध्रुवीकरणाचा एक जो प्रयत्न जो झालाय हा आपल्याला दीर्घकालीन स्वरूपाचा न झेपवणार आहे. आणि यात जो एक शब्द खूप या दरम्यानच्या काळात फिरला, वोट जिहाद, त्या वोट जिहादाच्या अनुषंगानेही खूप प्रोपोगंडा झाला, डाटा नसतानाही खूप सांगितलं गेलं. आता त्या वोट जिहादचा जो काही पर्दाफाश आहे तोही या पुस्तकात झालेला आहे की वोट जिहाद नाही, धुळ्याची जागा निवडून येत असताना इतर काय काय संदर्भ होते, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत कोणाचे मतदान किती कमी झालं आणि 5-6च्या 6 मतदारसंघांमध्ये मागच्या वेळेसच्या जी आघाडी विजयी झालेल्या उमेदवाराची होती ती पाचही मतदारसंघामध्ये ती आघाडी कशी कमी झालेली आहे. सहाव्यात तर होतीच होती, मात्र त्याचाही या ठिकाणी लेखाजोखा आहे. आणि हा वोट जिहादचा जो शब्दप्रयोग केला गेला आणि सांगितलं गेलं ते किती वेग होतं आणि ते किती फसवं होतं, ते किती खोटं होतं, ते देखील या पुस्तकात आहे. खरोखर हा पुस्तक आपला संदर्भ ग्रंथ म्हणून हा याकरता आवश्यक आहे की ज्यांना लोकशाही टिकवायची आहे, वाचवायची आहे आणि हुकुमशाहीच्या दिशेने आपला देश जाऊ द्यायचा नाही आहे आणि यात भरीसभर ज्यांना विवेकवादी समाज निर्माण करायचा आहे, ज्यांना संवाद, सौहार्दता आणि सद्भावना या शब्दांवर ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यासाठी खरोखर हा एक संदर्भ म्हणून आपल्याला डोळ्यात अंजन घालणार आहे. आणि या सर्व प्रक्रियेत कुठल्याही परिस्थितीत आपल्याला लोकशाही मूल्यांच्या अनुषंगानं ही टिकवायची आहे. आणि निवडणुका म्हटल्यानंतर जो जात आणि पैसा जो या पुस्तकाच्या संदर्भामध्ये त्याचा उल्लेख जरी नसेल तरी जात आणि पैसा मतात याच्यामध्ये दोन्ही उल्लेख आहेत. पैशाच्या संदर्भामध्ये किती पैसा वापरला जातो, कसा पैसा वापरला, खरंच रिझर्व्ह बँकेने एवढ्या नोटा छापल्या होत्या का, इथपर्यंत जो प्रश्न निर्माण होतो त्याचाही उल्लेख आहे. जातींचाही सगळ्या याच्यात जरी असला तरी या पुस्तकाच्या त्रिज्येच्या बाहेर जाऊन या संदर्भात खरोखर एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला बघितलं पाहिजे. ही एक या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि हे पुस्तक अधिकाधिक लोकांच्या पुढ्यात जावं. शाळेमध्ये 20 मार्कांचं नागरिकशास्त्र म्हणून त्याच्यावर जोर आपला नसतो, हे आपल्या सगळ्यांच्या समाजाच्या चर्चेवरून जे सिद्ध होत आहे, ते ती जी कमी आहे ते एक नागरिकशास्त्राचं पुस्तक म्हणून आपल्या सगळ्यांच्या संदर्भासाठी उपयुक्त ठरो ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.